तर आता पा चालू होते आमच्या बाजरीच्या भाकरी बनवणं. तर आता चुलीवरच बनवणं लागलं मी, कारण की आता आपल्याला तर माहिती शेतकऱ्याचं कसं राहतं, थोडंफार चुलीवर काही गॅसवर असं चालतं. तर गॅसवर काही बनवणी लागले मी, कारण की गॅसवर त्या एवढ्या बरोबर भाजल्या जात नाही. तर चुलीवर एकदम भारी होते, तर चपाती ते बनवल्या जाते गॅसवर. तर आता चुलीवरच बनवणं लागले मी बाजरीची भाकरी. तर लगट पाणी लावलं तर बरं राहतं, नाही तर मग त्या भाकरी बी उलट्या. तर पीठ चांगलं बारीक दळलेलं असलं तर चांगल्या येते भाकरी, नाही तर मग त्या बी उलत राहत्या. त्याच्यात पुन्हा पीठ टाकणं लागतं दुसरं. तर हे पीठ चांगलं बारीक दळून आणलेलं तर मग उंडा बी एकदम भारी होतो, भाकरी बी चांगली होते. तर लगट कधी भाकर उलटली पाणी लावून तर काय होतं मग त्याच्यामध्ये खाली होतं ते करपल्यावानी होती थोडी. तर चांगली झाली त्यावेळेस उलटली तर मग खाली बी चिपकत नाही. तर पा किती भारी भाजू राहिले. तर उंडा चांगला मळून घेतला तर मग भाकर बी चांगली बनती. तर आता याच्याबरोबर उडदाची डाळ बनवणं लागली मी, कारण की उडदाची डाळ आणि ती बाजरीची भाकरी एकदम भारी लागते खायला. चपाती संग एवढ्या भारी लागत नाही त्या डाळीसोबत. तर आता थोडे शेताचे बी कामं चालू होईल, आपल्याला तर माहिती आहे पाणी पाडलं तर आता पेरण्या गिरण्या होईल ते. ते पा किती भारी बाजू राहिले, बाजू बिजू एकदम भारी राहिले ते. तर चुलीवर आहे ना ते एकदम भारी होते आणि खायला बी चांगल्या लागत्या, कारण की आपण गॅसवर केलं त्या खायला बी एवढं भारी लागत नाही. पण मग कधी कधी मजबुरीमध्ये करणं लागते एखाद्या टायमाला, कारण की जास्त गडबड असली तर मग. तर उडदाच्या डाळी संग तर पुन्हा भारी लागते बाजरीच्या भाकरी, तर आपण चपाती संग जर एवढ्या भारी लागत नाही.
तर खाली लावले असते आडावर, पण मग काय झालं, आडच पडा नाही त्याच्यामध्ये. आताच चूल पेटवली ना, त्याच्यानं आड काही पडला नाही, तर वरच भाजून घेणं लावले ना. पा किती भारी भाजू राहिली ती भाकर, अशी अजिबात हे नाही उरली. ना आता शेतकऱ्याचे याची बी कामं चालू होईल शेताची, तर आपल्याला मी शेताची कामं असले की मग गडबडच राहते थोडी. तर आता आमचं चा निर्णय आम्हाला कपाशी, तर कपाशी पैसे लागले होते, आम्ही पंधरा दिवस झालेली लावायला. तर ह्या पा किती भारी भाजू राहिल्या भाकरी. खाली आरावर लावायला लावल्या असत्या, पण आरावर लावल्या का याच्यापेक्षा भारी होत्या. पण मग काय झालं, त्या आरावर लावासाठी ना त्याच्यात आरच पडला नाही जास्त, कारण की चूल आताच पेटवली ना त्याच्यामुळं. तर जाळ चांगला असला लागेल तर मग त्या बी चांगल्या होत्या, नाही तर जाळ चांगला नाही लागला तर काय होतं, ते भाकरी बी अशा कच्च्या कच्च्याच भाजल्या जाते, मग एवढ्या भारी भाजल्या जात नाही. तर मग काड्यामध्ये आणून ठेवलं तर आमच्या इकडे पाणी पडला होता थोडा रात्री, तर थोड्या काड्या वल्ल्या होत्या. त्याच्यात काय झालं, काही वल्ल्या काड्या घातल्या गेल्या आणि काही कोरड्या काड्या घातल्या गेल्या, त्याच्यामुळं काय उरलं एवढं भारी पेटून नाही राहायची चूल बी. नाही तर चूल चांगली चटली तर मग काय होतं, पटकन चूल चटतेल असली की मग चांगले भाजले बी जाते. पण मग काय उरलं, ते काड्या एवढ्या भारी चटून नाही राहिले आता.
हम्म.
थोडी चांगली होऊ दिली की भाकर मग अजिबात खाली लागत नाही. मग ते काय होतं, भाकर बी खाली लागून जाते. तर हे पा किती मस्त उरायला भाकरी, एकदम भारी उरायला, तरी बी एवढा बरोबर जाळ लागून राहिला. तर मीठ मी अजून मीठ नाही टाकलं का, तर मी मीठ टाकूनच करते भाकरी, कारण की तशा करतच नाही. तर मी काय केलं, तर पीठ चाळलं होतं, तर त्यावेळेस त्याच्यामध्ये मीठ कालवून घेतलं होतं. तर मग नंतर प्रत्येक भाकरी परत टाकायला ना तर जमत नाही, पण मग एकटी जर आपण कालवून घेतलं त्याच्यामध्ये पीठ चाळून सनी, तर मग एकदम भारी कालवलं बी जातं ते. तर थोडा कालंड्या वल्ले त्याच्यामुळं थोडं हे होऊ राहिलं. ते पहा अशा होऊ राहिल्या.